काय झालं, पडीक बंद? हा.
हो, गाडी आत्ताच पडली बंद. मी असं गोल फिरून घेतली.
आता कर चालू. तुला म्हणलं होतं ना की रिवर्स कमी होऊ द्यायचा नाही म्हणून.
हो, पण ते झालं ना असं हळूहळू. आता दिवस जरा असं फास्ट मध्ये केला तर मग ते पडन ना मी.
पण वळाच्या टायमाला तर कमी होऊ द्यायचा नाही ना, कलस हातात राहू द्यायचा. कर आता चालू.
एक तर मला किक नाही येत मारता, नुसतंच गाडी शिकले मी, किक तर आणि
तिला नुसतं बटनवर चालू करला जाते आता, किकवर नाही चालू करला जात. मार किक.
हे काय वाजवलं, गाडी खराब झाली आणि लेक खटारी झाली आता आमची धन बिचारी. सर्व्हिसिंग करायला टाइम नाही आमच्याकडे. टाइम तर आहे पण पैसाच नाही. <laughs> टाइम आहे पण पैसा नाही. आता काय करा?
नवी गाडी घेतलेली आहे ना दुसरी एक, त्याच्यामुळे हिच्यावर दुर्लक्ष होऊ राहिलं.
नवीन गाडी पण ती नाही येत मला हाणता, कारण ती जड आहे आणि थोडी उंच पण आहे, त्याच्यामुळे येते मला.
वजन पण जास्त आहे. पण ही कर चालू, चल आपल्याला जायचंय लवकर.
हा, आणि हे कसं, हे कोणी लिहिलंय खर्च मध्ये घरात?
पाहू आता किकवर
हे नाही पकडत काम ना.
पाहू होती का चालू. न्यूट्रल असली तर ते नाही पकडायचं, न्यूट्रल आहे ना.
मला पाहू दे आधी. एक तर तिचा लाईट चालू नाही तो न्यूटनचा, म्हणजे कळून
बॅटरी गेलेलं आहे तिचे सगळं. ह्या लहान स्टँडवर उभा कर गाडी, ते ताकद नसेल पुरत तर तिकडून जाऊन चालू कर.
नाही पुरायला ना. वा वा, दोन्ही पाय पुरायला लागले. थोडी हाईट वाढली वाटत.
मग आज वाढलं ना थोडीफार.
हा, लय खाजू येते मला कस का तरी.
कर लवकर चालू कर. ते कापूस असला ना त्याच्यामुळं.
आणि ते असं राहायला लागली मोठा.
कर लवकर चालू. हे बघ तुला अजून शेण पण काढायचंय त्या डोराचं. पलीकून जाय, पलीकून जाय, पण तुलाच चालू करायला लावणार.
आता झालते चालू.
जास्त ताकदीनं मारायचं, रिवर्स नको वाढू जास्त हातातला. अशी
नॉर्मल वाढायचं.
हा एकाच पाया एकाच याच्यामध्ये दम मध्ये किक मारायची गपकन. पलीकून जाय ना shivani.
नको ना मला बस.
अरे झाली गाड्या चालू. हा
हा, गाडी बी चालू केली कारण मी
ते हे हा
ना जेव्हापासून अशी गाडी चालवायला शिकले ना तेव्हापासून मी एकदा किक नाही मारली. आज माझ्याकडून लागली म्हणून माझा विश्वास बसला. अरे देवा.
हा <laughs> लेच हे करू लागली ना. आता कर डबल चालू.
हर किसी के मतलब कभी खुशी कभी गम मेरा मेरे.
हा मार.
खाणं लागतं त्याला असं भाकरी खाणं आलं.
इकडून ये ना पण पटकन, तिथं टाइमपास केल्यापेक्षा खाली इकडून ये.
तसं नको मामा.
झाली का? रिवर्स कमी नको देऊ आता. स्टँडवर कर आधी.
भारी चालू.
गडबड नाही करायची, वळाची असली थांबाची असली तर. हा नवीन असल्यावानी रिवर्स ले कमी नाही होत द्यायचा, मग गाडी बंद पडती. हळू ना. हा बस, आता तुला रोज गाडी किकवर चालू करायला लावणं लागणार आहे, तेव्हा तू शिकशील किकवर पण. सगळ्याच गोष्टी आल्या पाहिजे, बटनवर पण किकवर पण. आता काय काम करायचं?
कापूस जायचं.
चला मग लागा तयारीला. हा हे धरा तुमचं खाद्य.
माझं खाऊच किती.
पहा हिचं खाद्य, याच्यामुळे हिचं इतकं वजन वाढू राहिलं दररोज दररोज.
तुम्ही पण खात जा मित्रांनो.
म्हणजे हिच्यासारखे तुम्ही वासान तब्येतीनं.
मग लोक डाएट करू
हे तो आहे एक.
शरीर मेंटेन करू करू ते जाड होऊ राहिले.
चला तर बाय.
बाय फ्रेंड, मी आता वेचते कापूस. आणि बघा हा आता बोन बोन कापूस आहे, आता पूर्ण वेचून काढायचा आम्हाला. आणि बघा आता पहाटेला आणि इथे खाजू येली त्या कापसाने सगळी. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.